मंडळी, खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विचारधारावरती 2024ची निवडणूक खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांच्या उमेदवाराच्या अर्थ आपण लढवली आणि त्यावेळेला युतीच्या सरकारच्या माध्यमातून त्यांना उमेदवारी देण्यात आली. त्याचप्रकारे आज इकडच्या विभागातले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आमदार भरतशेठ गोगावले यांच्या खांद्याला खांदा लावून काम करतायत, त्याबद्दल मी त्यांचाही देखील मनापासून आभार मानतो. परंतु आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष, विभाग अध्यक्ष आणि रेहनभाई, तुम्हाला खास करून विनंती आहे की कुठं ना कुठं तरी पाल चुकचुक करते, त्याच्यावरती थोडासा तुम्ही लक्ष द्या. कारण की आम्ही सर्व व्यासपीठावरचे प्रमुख पदाधिकारी आणि समोर बसलेल्या माझ्या जनतेने प्रामाणिक रीतीने त्यावेळेला 55 वर्षाचे पण काही काही शिवसैनिक इथे आहेत, त्या लोकांनी पण घड्याळाचं बटन हे आमदार भरतशेठ गोगावले यांच्या सांगण्यावरनं दाबलं आणि यावेळेला धनुष्यबाणाचं बटन तुम्ही लोक तटकरे साहेबांच्या सांगण्यावरनं दाबणार आहात. परंतु निलेश आपले महाडिक पूर्वीचे जुने ते आपले शिवसेना आता 4-5 वर्ष झाले तिकडे गेले आणि या सर्व गोष्टीचा विचार करत असताना आज विरोधक कोण आहे याचा आपल्याला विचार करायचा नाही. मंडळी, आज हजारोच्या संख्येने मी खास करून माझ्या माता बहिणींना धन्यवाद देईन की त्यांनी आज या खाडीपट्ट्यामध्ये इतिहास रचला. दोन्ही सभेला, वहूरच्या पण सभेला तेवढेच महिला आणि तुडीलच्या सभेला पण तेवढेच महिला. इथंच भरत शेठचा विजय हा निश्चित आहे. भरत शेठच्या घरी कुठलाही कार्यकर्ता पदाधिकारी आला, तो माझ्या मुस्लिम समाजाचा असो, माझ्या कुणबी समाजाचा असो, माझ्या मराठा समाजाचा असो किंवा माझ्या बौद्ध समाजाचा असो, माझ्या आदिवासी समाजाचा असो, तरी त्याला कधी दुजाभाव दिला जात नाही. भरत शेठच्या डायरेक्ट वरती हॉलपर्यंत एंट्री आहे. आता आमचे त्या दिवशी आमच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे आमचे जमाने भाई इथं उभे आहेत. भाई जरा 2 मिनिटं उभे राहा आणि त्यांना विचारा की भरत शेठच्या घरी किती मान सन्मान आहे आणि ज्या ठिकाणी होते त्यांच्या घरी किती मान सन्मान आहे. म्हणून 5 वर्षातच जनतेने त्यांना घरी बसवलं. मंडळी, येणारी निवडणूक बस बस येणारी निवडणूक ही ऐतिहासिक निवडणूक आहे. परंतु जमानेभाई, माझी आपल्याला विनंती आहे की तुम्ही आमच्या सोबत आहात, परंतु बंधुराज काही आपल्यासोबत नाही आहेत.
आणि खास करून तुम्ही जे तन मन धन अर्पण करून भरत शेठच्या पाठीशी उभे राहिलात, घराचा विचार न करता, त्याबद्दल देखील मी तुमचे आभार मानतो. कारण की एक विचाराची लढाई आहे. रेहान देशमुख आमचा पूर्वीचा एकदम कट्टर विरोधक, इक्बाल भाई, शोएब भाई, आमचा शीतल विचारे, आमचा आतिफ, पूर्वीची त्यावेळेची जोरदार झुमट असायची. त्यावेळेला जवळपास 85% राष्ट्रवादी काँग्रेस असायचं, काँग्रेस असायचं आणि 15% शिवसेना असायची. परंतु आज महायुतीचे पदाधिकारी म्हणून तुम्ही लोक हातात हात घालून ज्या पद्धतीने काम करताय त्याबद्दलही देखील मी तुमचा आभार व्यक्त करतो. आणि मंडळी, आपण आज एकत्र आलेलो आहे, एकत्र एवढा करता आलेलो आहे. काही लोकांनी त्यावेळेला सांगितलं की मुस्लिम समाज भरत शेठच्या विरोधात जाईल, बौद्ध समाज भरत शेठच्या विरोधात जाईल, परंतु आज मी आपल्याला सांगतो, कुणबी समाज असो, आदिवासी समाज असो, बौद्ध समाज असो, मुस्लिम समाज असो, भरत शेठनी 18 पकड जातीला सोबत घेऊन नेहमी जायचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि 18 पकड जाती ही भरत शेठच्या पाठीशी उभे आहेत. आजच कुणबी समाजाच्या माझ्या गोरेगाव लोणेरा विभागात भरत शेठना जाहीर पाठिंबा दिला, काल नाभिक समाजाने जाहीर पाठिंबा दिला, परवा सुतार समाजाने जाहीर पाठिंबा दिला, आज नायक मराठा समाजाने जाहीर पाठिंबा दिला आणि सकाळी परत देशमुख समाजाने जाहीर पाठिंबा दिला. म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये मुस्लिम समाजाने पाठिंबा दिला. आपल्याला विजय जो मारायचा आहे तो परत भरत शेठच्या विरोधात कोण उभं राहायची हिंमत करणार नाही, अशा प्रकारचा विजय आपल्याला करायचा. याच्याकरता मुंबईवरून आलेले माझे सर्व सहकारी, त्यांचाही देखील मी आभार मानतो. आता तिकडं सुशांत कुठं आहे? सुशांत आमचा जईद तर खास दुबईवरून आलाय शेठला मतदान करायसाठी. असे असंख्य कार्यकर्ते आहेत जे भरत शेठवरती प्रेम करायसाठी कुवैत, सौदी, दुबई इथून भरत शेठना मतदान करण्याकरता येणार आहेत. आमचा एक सलमान जटा म्हणून इक्बाल भाई दुबईला राहतो, त्याचा सकाळी फोन आला, बोला शेठ मालक सुट्टी देत नव्हता, मी त्याला सांगितलं माझे 10 दिवस कट कर, परंतु मला 5 दिवसाची सुट्टी दे, मी परत 10 दिवस पुढची सुट्टी घेणार नाही. आणि तो पण भरत शेठना निवडून आणण्याकरता इथं येतोय. म्हणजे भरत शेठ गोगावलेनी जपलेली माणसं आहे ती. भरत शेठ गोगावलेनी त्यांच्यासाठी काहीतरी केलं असेल, कारण की भरत शेठनी नेहमी तुमच्या सुखात, तुमच्या दुःखात, तुमच्या अडीअडचणीला भरत शेठ उभा राहिलेला आहे. आणि म्हणून जे तुमच्या सर्वांच्या मनातलं स्वप्न आहे तेच माझ्या मनातलं आहे. भरत शेठना आपल्याला मंत्री करायचं आहे का नाही करायचं आहे? मग कितीचा लीड द्याल तुम्ही? किती? तुमच्या खाडीपट्टा विभाग तुडील पंचायत समिती गणातनं कितीचा लीड द्याल?
नाही, रियान काय ओरडा नाही, शोएब भाई तू एकटाच ओरडतोय, नेमकं काय? जमान भाई किती? ज्या प्रकारे तुम्ही लोक काम करताय त्यावेळेला या तुडील पंचायत समिती गणामध्ये प्रत्येक मोहल्ल्यातनं, प्रत्येक कुणबी समाजातनं, प्रत्येक बौद्ध समाजातनं यांचा पराभव अशा प्रकारे व्हायला पाहिजे की परत भरत शेठच्या समोर उभे राहणार नाहीत. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये 20 तारखेला आपण धनुष्यबाणासमोर बटन दाबून आमदार साहेबांना विजय करायचा आहे. मंडळी, विजय एवढ्यासाठी करायचा आहे. काही लोक आपल्याला सांगतील, काही लोक बोलतील, काही लोक बोलून गेलीत, परंतु मी त्या दिवशी पण सांगितलं आणि आता पण सांगतोय की मुस्लिम समाजाला खास करून सांगतोय, कुणी तुम्हाला अफवा केल्या, कुणी काय केलं, कुणी फसवलं तर त्यांच्या नादाला लागायचं नाहीये. मी तुम्हाला सांगितलं, आता आमचे तात्यासाहेब तिथं आहेत, आज त्यांचं जवळपास 85 वय आहे, परंतु भरत शेठना बघण्यासाठी, भरत शेठना मिठी मारण्यासाठी आज ते इथं उपस्थित आहेत. मंडळी, काही खोटे अफवा सांगतील, काही म्हणतील तुमच्या मस्जिदीवरचे भोंगे उतरवू, काही म्हणतील मंदिरावरचे भोंगे उतरवू, परंतु मी त्या दिवशी पण सांगितलं आणि आज पण सांगतोय, जोपर्यंत भरत शेठ गोगावले सारखा माणूस या मातीमध्ये जिवंत आहे, त्यांच्या पाठीवरती त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून विकास गोगावले या मातीमध्ये जिवंत आहे, तोपर्यंत कुठल्याच मस्जिदीत कुठल्या मंदिराचे भोंगे उतरवले जाणार नाही, अशा प्रकारचा शब्द मी आपल्याला या ठिकाणी देतो. म्हणून बोललेला आहे की हरा है अल्लाह का, हरा है अल्लाह का, भगवा है भगवान का, हरा है अल्लाह का, भगवा है भगवान का, सफेद है ईसाई का, इसमें ही बना है तिरंगा अपने हिंदुस्तान का, इसमें बना है तिरंगा अपने हिंदुस्तान का. म्हणजे आपण एक भारत देशामध्ये राहतो आणि भारत देशामध्ये राहत असताना आपल्याला माणुसकीचा धर्म बघून मतदान करायचं आहे. आणि म्हणून येणाऱ्या 20 तारखेला ज्या वेळेला समोरची मशाल उभी राहील ना, आपला धनुष्यबाण असा जायला पाहिजे की डायरेक्ट मशाल विझून तो धनुष्यबाण त्या मशालीला वर घेऊन सरळ आपटला पाहिजे. अशा प्रकारचा विजय भरतशेठचा व्हायला पाहिजे. कारण की तुमच्या ईदीला, आमच्या दिवाळीला, आमच्या दसऱ्याला, आपल्या बकरा ईदीला आम्ही तुमच्याकडे शिरकुर्मा खायला येतो आणि भरत शेठचा फोन असतोच, विकास गोगावलेचा पण फोन असतो, आम्ही कुठं बाहेर असतो तरी. म्हणून एक दिलाने एक मनाने या वेळेला महायुतीचे उमेदवार म्हणून भरत शेठ गोगावले यांना प्रचंड मताधिक्याने विजय करून आपण त्यांना परत आपली सेवा करायची संधी द्याल. मंडळी, आता येतील 5 वर्षात नाही येतील हो, परंतु 5 वर्षांना परत तुम्हाला तोंड दाखवणार नाहीत आणि परत तुम्हाला तोंड दाखवणार नाहीत. कारण की ज्या वेळेला आपण या सगळ्या गोष्टी करतो, आमदार भरतशेठ गोगावले यांचा विश्वास एवढा वाढलेला आहे की आज बेबलघर मधली 35 वर्ष जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत आणि नंतर उबाठामध्ये गेले, आज ते सर्व मंडळी भरत शेठच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी प्रवेश करतायत, त्याबद्दल देखील मी त्यांचा आभार मानतो.
मंडळी, ही लोकांची 35-35, 40-40 वर्ष काँग्रेसच्या विचारधाराशी आणि उबाठाशी जोडली गेली होती, ती आज भरत शेठच्या खांद्याला खांदा लावून काम करतायत. आता मला वाटतंय कालची निजामपूरची सभा बघितली असेल, खाडीपट्ट्यात येऊन सांगितलं असेल की तिकडं आम्ही निजामपूर फोडलाय, कोल्हापूरला सांगितलं असेल तिकडं आम्ही तटकरे साहेबांना मॅनेज केलंय, पोलादपूर निजामपूर विभाग फोडलाय, आणि महाडला येऊन सांगतात आम्ही पोलादपूर फोडलाय. परंतु त्यांना माहिती नाही ही जनता येणाऱ्या 20 तारखेचा नारळ त्यांच्या डोक्यामध्ये असा फोडल की परत भरत शेठच्या समोर उभं राहायची हिंमत करणार नाही. आपण सर्वजण अभूतपूर्व संख्येने आल्याबद्दल मी आमदार साहेबांच्या वतीने, शिवसेना पक्षाच्या वतीने आणि महायुतीच्या सर्व घटक पक्षाच्या वतीने आपलं मनापासून आभार व्यक्त करतो. आपण सर्वांनी तसंच बसायचं आहे. मला वाटतं 2-5 मिनिटांमध्ये आमदार साहेबांचं आगमन होईल. आपली अधिक वेळ न घेता मी आपली रजा घेतो आणि 20 तारखेला धनुष्यबाणासमोर 2 नंबरचं बटन दाबून आपण आमदार साहेबांना प्रचंड मताने विजय कराल आणि आपला परत सेवेकरी या विधानसभेमध्ये पाठवाल आणि आपल्याकडून आमदार साहेबांची जी जी काही सेवा पाहिजे ती आपण करून घ्याल. एवढंच या निमित्त बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.